तर आजच्या दिवशी जे <laughs> पार्सल येणार होतं ते पार्सल आलेलं आहे आणि काय पार्सल आहे ते बघूया आता.
चला या बघ,
आणि आपल्या YouTube जर्नीला त्याचा किती हेल्प होईल ते पण आपल्याला कळेल.
आजीची बॉटल आलेली नाहीये.
खूप दिवसापासून मागवायचा होता, पण आपला आता फेस्टिव्ह सीझन चालू होता अमेझॉनला, तो मागवला आहे.
हे बघ.
आता बघूया आता कसा आहे तो. आणि हे बघा आपलं पार्सल इथे आलेलं आहे आणि इथे ओपन करायला बसलेले आहेत मॅडम आणि इथे नाचतायत थोडेसे <laughs> उत्साही.
करू अतिउत्साही.
आता बघूया काय आहे याच्यामध्ये.
2 मिनिटं.
डिलिव्हरी ओपन बॉक्स डिलिव्हरी नसते ही, त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा येईल पार्सल तेव्हा अशा काही वस्तू, महागड्या वस्तू ज्या असतात ते आपण अशा व्हिडिओ काढून हे करू शकतो, ओपन करू शकतो. इन केस काही फॉल्ट असेल तर ते दिसू शकतं. हे बघा,
हे बघा,
ऑस्मो ॲक्शन 5 प्रो घेतलेला आहे आपण, ॲक्शन कॅमेरा. सो आता बघूया, ओपन करूया.
ऑस्मो ॲक्शन प्रो. फोटो काढला,
हे बघा, यांना फोटो पण पाहिजे. चल चल ओपन कर परत परत पटापट. आपल्याला हा व्हिडिओ पूर्ण ह्याच्यामध्ये ठेवायचा आहे, कारण इन केस काही असेल तर आपल्याला कळेल. कर दे.
काढू.
हां काढ आता, जे जसं काढणार तसं काढ. हे बघा बॉक्स आता फिल्म ओपन झालेली आहे. आता बॉक्स ओपन होणार आहे. त्यातून काय काय बाहेर पडणार आहे बघा. आता इकडं काय असतं पहिला ॲक्सेसरीज आहेत आणि हा मेन कॅमेरा आहे इथे ॲक्शन 5 प्रो लिहिले तिथे.
ॲक्सेसरीज.
मेन कॅमेरा काढ बाहेर पहिला. हे बघा, त्याची केस असणार, कॅमेराची केस आहे ही. आणि हा आपला कॅमेरा आहे आणि हा मध्ये मध्ये येतोय
आणि हा आपला कॅमेरा जीवन. हा हाय खाय अजून हाय. हा आपला कॅमेरा आहे.
कॅमेरा बघा.
2 मिनिटं जीवन. हो हो. आणि हा आपला कॅमेरा
हे बघा 5 प्रो. आता फक्त आपल्याला याला ऑन करून बघायचं आहे.
असं काही आहे. 2 मिनिटं आहे. नो,
ऑन करून बघूया. वर हे सर्व याच्याबरोबर भेटतं ॲक्सेसरीजमध्ये. आणि दुसरा ॲक्सेसरीचा बॉक्स कुठे आहे
हे सगळं आपल्याला फिटिंग करायचं आहे. जीवन 2 मिनिटं. हो हो.
अजून असणार ना त्याच्या स्टिक आहे.
स्टिक आहे ना याची, बघा स्टिक आहे.
ही बघा, ही स्टिक पण भेटते आपल्याला त्याच्यावर.
आणि आता ह्याच्यामध्ये काय आहे ते बघूया आपण.
केस असणार, बॅटरी केस आहे.
हा
याच्यात बॅटरी आहेत, बॅटरी याच्यातलं काढून आपल्या त्यात टाकावं लागेल, नंतर कॅमेरा चालू होईल. आता पुढचं शूट सावनी करते. आपण इथे कॅमेराचे बॅटरी पहिला काढूया, त्याच्यामध्ये किती आहेत बघूया आधी.
हे चार्जर, हे बघ चार्जर.
हो, हे बघा, हे दोन तिन्ही पण बॅटरी याच्यात आहेत. आणि इथून ही बॅटरी काढायची आहे. हे बघा, इथून अशी काढली की हे अशी जाते आतमध्ये आणि ही अशी लॉक झाली आहे. आता बघूया चालू होतं की नाही. <laughs> दिसतंय ना?
चालू झालेला आहे.
चालू झालेला आहे. हे बघा, मस्त एकदम फुल कंडिशन. आणि हे पण आपण उघडूया आता मस्त आहे की. हा.
ओ हो.
<laughs> आता सेटअप करावा लागेल पहिला. सेटअप करून मी भेटतो तुम्हाला पुढे.
किती वाजलं? 12.
<laughs> तर आता तुम्ही बघितलात की हा आपला DJI Osmo, आपला नवीन camera DJI Action 5 Pro त्याचा व्हिडिओ होता. अनबॉक्सिंग केला आहे आणि थोडासा एक थोडे सिनेमॅटिक शॉट काढायचा प्रयत्न केला आहे. तो कसा वाटला सांगा. आणि आपला हे नवीन जर्नी असेल यूट्यूबसाठी चालू झालेली आहे. आता या कॅमेऱ्यावरून काय काय व्हिडिओ येत आहेत आणि मोटो ब्लॉगिंग तर करणारच आहे, पण व्हिडिओ काय काय कसे येतात आणि क्लॅरिटी काय आहे आणि एक बेसिक तुम्हाला जे मी क्लिप शेवटला टाकले ती बेसिक क्लिप आहे, म्हणजे बॉक्समधून बाहेर निघतो कॅमेरा, ती ज्याची तेव्हा जी ज्याची सेटिंग असते व्हिडिओची ती त्याच्यामध्ये आलेली आहे. आणि आता नंतर त्याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन आहेत, ग्रेडिंग वगैरे सर्व करू शकतो आपण, कलर ग्रेडिंग वगैरे. सो हळूहळू मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगेन आपल्या व्हिडिओमधून. तर आता आपण निरोप घेऊया या व्हिडिओमधून. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आपला कॅमेरा कसा वाटला नक्की सांगा. तुमच्याकडे पण हा कॅमेरा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की कॅमेराचा परफॉर्मन्स कसा आहे. आणि आता ह्याच्या पुढचे ब्लॉग म्हणजे उद्या मी may be daily blog shoot करेल, ते पण आपण त्या ॲक्शन कॅमेरावर शूट करायचे आहेत. आणि बघा, आणि बाटू बाटू बोलतोय तो अजून पण. <laughs> तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोवर बाय बाय, धन्यवाद.